नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी Bhakarwadi स्टाईल बनवलेले आहे समोसे, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत. आणि आता सुट्ट्यासुद्धा आहे, त्यामुळे एकदाच बनवून आपण महिनाभर खाऊ शकता, खराबसुद्धा होत नाही आणि खायला पण मस्त चटपटीत, अगदी मुलांच्या आवडीचे. तर चला पाहूया कसं बनवायचं. तर सगळ्यात अगोदर आपण बनवून घेऊया सारण. तर हे मी पांढरे तीळ घेतलेलं आहे, म्हणजेच हावरी अर्धी वाटी आणि एक वाटी किसलेलं घेतलेलं आहे खोबरं, बारीक किसून घ्यायचं. हे घेतलेलं आहे मी धने, 1-2 चमचे बडीशेप, मिरी आणि लवंगा घेतलेले आहे. आणि हे जे आहे ना मी चिंचगुळाची अशी दाटसर चटणी बनवलेली आहे. आता ही चटणी कशी बनवायची म्हणजे मी घरीच बनवलेली आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला हे सर्व जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये सगळ्यात अगोदर आपण लवंग आणि मिरे जे घेतले आहे ते भाजून घेऊया. आता याच्यामध्ये आपण टाकूया धने, पांढरे तीळ म्हणजे हावरी, गॅस स्लो करूया, 2 चमचे बडीशेप आणि किसून घेतलेलं खोबरं. हे सगळं आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळे काय होतं, सारण छान तर होतंच, पण जोपर्यंत आपण बनवले समोसे आहे ना टिकतात तोपर्यंत ते सारण जे आहे आतलं ते पण खराब होत नाही, काय नाही. त्यामुळे मस्त भाजून घ्यायचे. आता जसं भाजलं जाईल तसं तसं मस्त छान बडीशेप, धन्या आणि खोबऱ्याचा असं भाजल्याचा वास छान सुटतो, त्यामुळे लगेच समजतं. आता सिचीमध्ये लुडबुड चालू आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व जे आहे ना सारणसाठी भाजून घेतलेलं आहे. तरी बघा पाहू शकता आता भाजून झालेलं आहे. आता थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि खोबरंसुद्धा छान असं कुरकुरीत होतं. तर चला ते सारण झालेलं आहे भाजून, मी गॅस करते बंद. आता हे सारण आपण भाजून घेतल्यानंतर ना पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायचे. तर चला ते एका मी ताटामध्ये काढून घेते. आता थंड होण्यासाठी आपण ठेवूयात. तर चला आता हे झालेलं आहे थंड. आता आपल्याला काय करायचं आहे, थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. आता बारीक करून घेताना काय करायचं, एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं असं जाडसर आपण आता हे बारीक करून घेऊया. तर हे बघा पाहू शकता अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. जसं आपण भाकरवडी आपण खातो नेहमी बाहेर, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे सारण बनवायचं आहे, त्यामुळे असं बारीक करून घ्यायचे. आता हे आपण जी चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे, आता सांगते सारण कसं बनवायचं. तर चला पाहूया. आता हे भरड तर तयार आहे आपली. तर आता मी पुन्हा आपण काय करूया, कढईमध्ये टाकूया. त्याच्यामध्ये आपण टाकूया चिंचगुळाची ही चटणी एक 4 ते 5 चमचे. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने सारण बनवतो ना, चिंचगुळाची चटणी आणि सारणमध्ये टाकून एकत्र असं मिक्स करून घेतो ना, तेव्हा सारण जे आहे ते परफेक्ट बनतो आणि ते आपण जेव्हा समोसे बनवतो तेव्हा ते कुरकुरीत आणि अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. आता आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे 1-1.5 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा आपण टाकूया हळद पावडर आणि थोडंसं आपण टाकूया मीठ. आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं सारण जे आहे एकदम परफेक्ट होतं.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता सारणसुद्धा मस्त मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. हे बघा, जसं स्लो गॅसवर करून घ्यायचं आणि मग सारणाचा वाससुद्धा एकदम मस्त खमंग येतो. मग गॅस केलेला आहे बंद. आता हे सारण जे आपण थंड होऊन देऊया. ते बघा, सारण थंड झाले की आपण त्याच्यामध्ये टाकले आहे थोडीशी शेव. आता ही आहे लसूण शेव घेतलेली आहे. अगदी तुम्ही कोणतीही शेव घेऊ शकता, साधी मिठातली असली तरी चालेल. लसूण शेवची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, नक्की पहा. तर चला, आता सारण तयार आहे. आता आम्ही घेतलेला आहे मैदा. आता एक जवळ मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. आपल्याला आता हा चाळून घेऊया. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला, मैदा मळून झालेला आहे. पाव किलोला मी घेतला आहे 3 चमचे बेसन पीठ. आता बेसन पीठ घेतल्यामुळे काय होतं, सारं मस्त खुसखुशीत होतं. आणि एक चमच्याभर ओवा थोडंसं हातावरती पुसकरून घेतलेला आहे. आता पाणी टाकून आपण काय करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. थोडंसं मी मीठ पण टाकलेलं आहे. आणि मळताना पण असं घट्ट मळायचे, पातळ नाही मळायचे, कारण घट्ट मळल्यावरच आपले समोसे जे आहे नमकीन ते खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. वरचं जे आवरण असतं ते. तर चला, हे बघा, पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता फक्त एक 5 मिनटासाठी आपण असंच भिजत ठेवूया आणि मग आपण छोटे छोटे समोसे छान बनवून घेऊया. तर चला, हे बघा, पीठ मस्त भिजलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळी लाटताना एकदम पातळ पण नाही लाटायची आणि जाड पण नाही, म्हणजे चपातीवाणीच आपल्याला लाटायची आहे. फक्त चपातीपेक्षा थोडी साधारण जाड ठेवायची, अति जाड पण नाही ठेवायची. तर चला, आता अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पोळी एक लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, एक मी झाकण घेतलेलं आहे. जसं आपण पुरी बनवतो अगदी त्याचप्रमाणे याच्या पुऱ्या करून घेऊया. अगदी एकसारखे सगळे समोसे आपले होतील. आणि आता त्याच्यामध्ये 2 भाग करून घ्यायचा, म्हणजे असं अर्ध गोलासारखे आहे बघा. आता आपण याच्यातली एक जी लाटून घेतलेली आहे त्याच्यातली आपण एक घेऊया आणि एक 2 असे फोल्ड करायचे आणि असं हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ताके पॅक होईल. आणि मग याच्यामध्ये भरायचे सारण. सगळं सारण भरून झालं आहे. तर ह्या वरच्या जे 2 बाजू आहेत ना, ते आपल्याला असे एकमेकाला लावून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आकार बघू शकता, अगदी समोशांसारखा चाललेला आहे. आणि फक्त हे अशाने दाबून घ्यायचे. तर पाहू शकता समोसे तयार झालेले आहे. बघा, छोटे छोटे छान.
तर बघा पाहू शकता मस्त आता आपला हा समोसा जो आहे ना तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पण असंच करून घ्यायचं, दोन बाजू अशा घ्यायच्या आणि एकमेकाला लावून असा बोटाने काय करायचं, पॅक करून घ्यायच्या, म्हणजे सारण जे करून बाहेर निघता कामा नये. त्याच्यात आपण भरूया सारण. हे बघा बोटाने थोडंसं मी प्रेस करते, म्हणजे मस्त भरलेला पण म्हणजे असं भरपूर पण सारण बसतं, त्यामुळे खायला पण छान लागतात. अगदी बाकरवडी स्टाईल हे खुसखुशीत आणि कुरकुरीत आहेत, छान चटपटीत समोसे. आता उन्हाळासुद्धा आहे आणि मुलांना सुट्ट्या आहेत आणि सारखंच त्यांनासुद्धा चटपटीत काहीतरी खाऊशी वाटतं. मग असा चिवडा असं याआधी आपण म्हणजे लसूण चिवडा बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, जे की तुम्ही एकदा बनवून ते हवे तेव्हा खाऊ शकतात. आणि आता हे आहे समोसे बाकरवडी स्टाईल, अगदी मुले आवडीने खातील, एकदा बनवून महिन्याभरसुद्धा टिकतात. तर चला हे बघा अशा पद्धतीने आता आपण हे करून घेतलेले आहेत. असे थोडे थोडे करून लगेच आपण फ्रायसुद्धा करून घेणार आहे. तर चला अशा पद्धतीने आपण हे बघा हे सगळे जे आहे ना करून घेतलेलं आहे. आकार पण पाहू शकता मस्त आलेला आहे, अगदी पाहून मुलंसुद्धा आवडीने खातात. आता हे बाकी आहे तोपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊया. चला मस्त अगदी बाकरवडी तर सर्वांनाच आवडते, म्हटलं चला बाकरवडी स्टाईलच आपण काहीतरी वेगळं करूया, जे की पटकन होतं, एकदा बनवून तुम्ही महिन्याभरासाठी स्टोअर करू शकता. आता हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. आता फ्राय करून घेताना पण काय करायचं, स्लो गॅस नाही करायचा, कारण स्लो गॅस केला तर काय होतं, एकतर मैद्याचं पीठ आहे त्यामुळे लगेच लालसर होतात, मग कुरकुरीत होत नाही आणि नरम पडतात. त्यामुळे तर त्यांनी काय करायचं, शक्यतो एकदम मिडियम गॅस करायचा आणि त्यावरती सावकाश छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे संपेपर्यंत ते कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. तर चला बघा तळायला सुरुवात झालेली आहे, कलर चेंज होतो जसं आपण तळत जाऊ तसं. तर चला आता हे छान तळून घेऊ आपण. तर हे बघा आता हे छान तळून झालेले आहे, कलर पाहू शकता असे तळून व्यवस्थित झाले. हे कलर असा डार्क ब्राऊन कलरचा येतो. तर हे तळून जे झालेले आहे ते आपण काढून घेऊया. याआधी आपण भाकरवडीसुद्धा कशी बनवायची पाहिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तुम्ही नक्की पहा. तर चला हे झालेलं आहे फ्राय करून. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला काय करायचं, हे बाकीचे जे आपण बनवून घेतलेले आहे ते पण फ्राय करून घेऊया, कारण एकदम जर तुम्ही सगळेच बनवून ठेवले ना तर तळल्यानंतर काय होतं की ते कुरकुरीत नाही होत, नरम पडतात. त्यामुळे शक्यतो जास्त न बनवता थोडेसेच बनवायचे आणि लगेच असे फ्राय करून घ्यायचे. तरी बघा आता हे पण मस्त फ्राय करून झालेले आहे, काढून घेते. आता जे मी अगोदर फ्राय केले होते ना ते लगेच श्रीनी खायला नेले, अगदी लहान मुले ना आवडीने खातात. तर चला हे बघा, तर चला सगळे आपण फ्राय करून घ्यायचे. ते बघा पाहू शकता आता मी सगळे फ्राय करून घेतलेले आहे. अगदी बघा खुसखुशीत झालेले आहे आणि सारणसुद्धा भरपूर बसतं, त्यामुळे खायला पण छान चटपटीत लागतात. आणि पाहू शकता सगळे समोसे जे आहे ना मस्त झालेला आहे आणि आकार पण छान आलेला आहे.
कारण उन्हाळा आहे आणि मुलांना काहीतरी चटपटीत खाऊशी वाटतंच आणि सारखं सारखं बनवायचं पण कंटाळा आहे, कारण गरम खूप आहे. त्यामुळे एकदा करून आपण स्टोअर करू शकतो, त्यांना वाटेल तेव्हा ते आवडीसुद्धा खातात. तर आता चला, हे समोसे कसे झालेले आहे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.